बघा गाईस, मी भोसरीला चाललोय, अजून हा खाली चाललाय रायडिंग करायला. बघा इथं हे रडायला लागलेत. हे माझ्या आई, आम्ही भोसरीला चाललोय तिकडं.
कुठं चालला? भोसरीला. व्हिडिओ काढता एक तुमचा. आम्ही भोसरीला चाललोय.
हे तिकडं जायचंय, बाहेर जायचंय. बघा गाईस, चला. ही माझी आई आहे. आईच आई.
हाय.
तर चला गाईस, आपण रायडिंगला जाऊया.
हा चला.
भैया बघ, भैया का भी ना है, ए भाई, पडायची शक्यता आहे.
मी बसू का भाई पाठीमाग? हा बघा गाईस, मला हा हा हाय.
व्हिडिओ आहे का चालू?
चला गाईस.
लास्ट व्हिडिओ असेल आजचा.
हा आता हे
तू केव्हा येणार आहे मग?
ना लगेच.
भोसरीहून लगेच?
हा लगेच. चला आता हा व्हिडिओ जर चांगला असला तर लाईक,
खरंच भोसरीला चाललाय?
हा व्हिडिओ जर चांगला असला तर लाईक सबस्क्राईब करा.
सोनिया बांगडी घ्या, सानिया नथ घ्या,
बघा आता हा चॅनलला येणारा व्हिडिओ काही मिनिटात हा पण दिसणार आहे.
ए फोन आणि
हा बघा.
घ्या, साईड पिन घ्या, भो घ्या, बक्कल घ्या, कुंदन घ्या, देव्यानी कानातील घ्या, कोणतीही एक वस्तू
चला चला लवकर.
या. या पूजा ज्वेलरीकडे या, पूजा ज्वेलरीकडे यावं, आपल्या आवडीची कोणतीही एक वस्तू घ्या फक्त दहा रुपयामध्ये. नेलपेंट घ्या, मेहंदी कोन घ्या, चमकी घ्या, कोणतीही एक वस्तू घ्या फक्त दहा रुपयामध्ये.
बघा.
महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल, महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल. कोणतीही एक वस्तू घ्या.